नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज नेहमीप्रमाणे आपण पीक पाहणी कार्यक्रमांतर्गत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील काकासाहेब नवले यांच्या शेतामध्ये आहोत. काकासाहेब नवले यांनी फॉर्च्यून हायब्रिड सीडचा नवीन आलेला वाण सम्राट या वाणाची लागवड केलेली आहे. आता सम्राट या वाणाची लागवड केली असताना इथे आपण जो पीक पाहणी कार्यक्रम घेतला तर इथे आमच्या कंपनीचे अ, वितरक वैष्णवी कृषी सेवा केंद्राचे मालक इथे आलेले आहेत. तर त्यांच्याकडनंच आपण जाणून घेऊ की या व्हरायटीमध्ये त्यांना काय वैशिष्ट्य आणि काय चांगलं वाटलं. तर तुम्ही आता सांगा मला की ही व्हरायटी तुम्हाला आता तुम्ही भरपूर कार्यक्रम बघितले असेल किंवा तुम्ही आता एवढ्या व्हरायट्या विकता, याच्यात तुम्हाला काय चांगलं वाटलं या व्हरायटीमध्ये?
हा. म्हणजे अ, प- या मार्केटमध्ये जे- जेवढ्या व्हरायटी आहे, म्हणजे सगळ्यात प्रत्येक व्हरायटीमध्ये काहीतरी चांगलं आहे.
हा. हम्म, हम्म,
प- स- सगळ्या व्हरायटी जेवढं चांगलं असेल या व्हरायटीमध्ये ते सगळे चांगले गुण आहे.
हम्म.
तिथं मोठं बोंड आहे, लॉजिंग होत नाही, पडत नाही खाली.
हा.
आणि कैरीचं अंतर पण खूप जवळ आहे.
जवळ जवळ.
आहे की नाही?
हा.
कैरीची साईज पण मोठी आहे.
हम्म, हम्म.
आहे की नाही? हिरवेगारपणा आहे याला.
नाही, व्हरायटी चांगली,
व्हरायटी चांगली आहे असं.
तर
एकच नंबर.
हा.
आता जसं यांच्या म्हणण्याप्रमाणे अं, जसं आता यांनी सांगितलं की बाबा हे जे वाहन आहे याच्यात आता व्हरायटी जी आहे मार्केटमध्ये असलेल्या वाहनापेक्षा याच्यामध्ये जे काय चांगलं आहे, यांनी पहिलं कॅरेक्टर जे सांगितलं की बाबा जसं आता आपण काय म्हणतो कॅरेक्टर म्हणताना की बाबा बोंड, तर ह्या व्हरायटीचं बोंड आहे मार्केटमध्ये असलेल्या कुठल्याही व्हरायटीपेक्षा सर्वात मोठं बोंड आपण या व्हरायटीचं सांगतोय.
हा. सर.
दुसरं यांनी सांगितलं की अं, मार्केटमध्ये असलेल्या कुठल्याही व्हरायटीपेक्षा ही व्हरायटी बाबा आजपर्यंत हिरवं राहिलेलं आहे. आता इथे बाजूला प्रचलित असलेला वाण
किती काय रे मोज?
हा.
आहे, तर तुम्हाला लाईन टू लाईन जर फरक बघितला
पन्नास
हा.
तर तो तुमच्या दि- दिसेल.
चांगलं झाड माझं.
त्याच्यानंतर तुम्ही जर बघितला तर याच्यावर रस शोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव अत्यंत कमी आहे.
हे चांगलंच आहे.
म्हणजे याच्यावर तुम्हाला तुम्ही
रोग तर कमी.
हा.
फवारणी जर घेतली, कमी जरी घेतली तरी तुम्हाला उत्पादन हमखास मिळेल. तिसरं चौथं कॅरेक्टर त्यांनी सांगितलं की याला जवळजवळ बोंड लागतात, म्हणजे आपण चेन बेरिंग ज्याला म्हणतो ते आहे. तर अशा प्रकारचे वैशिष्ट्य या वाणामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. तर आपणही निश्चितच सम्राट हा जो वाण आहे एन सी एस आठशे चौपन्न हा लावून आपलं उत्पादन निश्चितच वाढवावं. धन्यवाद.